मग.
अरे तू.
नऊ झालं सचिन भाई, नऊ झालं.
ए यार, नेमकं किती झालं रन? 8 ना? हा, चालतंय.
नऊ झाले.
ए यार, नीट सांग.
डोक्यात नाही असं वळून हाण. हा, हे असली नाही कामाची काही.
काय चालू चालू.
बोलू का नाही? काय बोलायचं का नाही?
बोलायचं मग काय.
आता शिंदोडी प्रीमियर लीग पर्व दुसरे.
चौकस खेळ.
सुंदर अशा प्रकारे रोमांचक पद्धतीने सामने भरवलेले आहे.
इथे केस इथे.
पण सचिनचं आडनाव काय? सचिनचं आडनाव?
ओवाळ.
हा?
सचिन ओवाळ.
सचिन ओहाळ या ठिकाणी गोलंदाजी मार्कवर. इचकुल. सुंदर अशा प्रकारे यश वांगणे गोलंदाजी मार्क. काय झेल घेतलाय! अतिशय अतिशय सुंदर अशा प्रकारे मटरिया उर्फ जय यांनी सुंदर अशा प्रकारे झेल घेतलाय आणि खंडू शितोळे किपरिंग करताना उत्कृष्ट, अति भयानक किपरिंग. वा वा, सुटलाय पण चेंडू. जिंकण्याकरता लागत्यात 71 बनवायच्यात. आणि ऋतिक जगटे माशाचे माशावरून आणल्यात खास. ऑप्शनला तिसऱ्या नंबरला घेतलंय त्यांना.
लॉक उघड.
ए, मध नका ना बोलू. सुंदर अशा प्रकारे खंडूची किपरिंग.
क्षेत्ररक्षण.
खंडू किप्पर म्हणून ओळखले जातात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. वा वा वा, हो हो, एक नंबर किपरिंग. किप्पर मात्र अतिशय भयानक पद्धतीचा त्याच्यावर पराहर चाललेला आहे. एक पण चेंडू हातात न येता. बॅनरचं नाव आहे शिंदोडी प्रीमियर लीग पर्व दुसरे. या ठिकाणी Rakesh
live event Rakesh.
Rakesh Walunj YouTube blogger live या ठिकाणी सुरू झाला आहे.
याच्यात बघ ना.
आपल्याला खूप असे सामने बघायला मिळतील अजून पण. पण काय आहे, आता पावसामुळं काही सांगता येणार नाही, पण सामना सामना या ठिकाणी चालूच आहे.
टाक ना लगेच इथं बघ.
सुंदर अशा प्रकारे गोलंदाजी करतात ते सचिन, पण खंडू शितोळे पण काय कमी नाही. ऋतिक दिवटे या ठिकाणी तापल्यात. एकही चेंडू समोरून न जाता वाईटची हॅट्रिक झालेली आहे. टाळ्या! वाईटची हॅट्रिक झाली. वा वा वा. हाणामारी करू नका. हो, भांडण भांडण भांडणं चालल्यावर भांडणं नका करू. मोने सावकाश केलं बघून.
नाही दिसत मग जाते तुम्ही किती. हो, बांधणं नका करू, जाऊ द्या, जाऊ द्या, मिट्ट घ्या. ओहो, सुंदर असा फटका, दोन धावावर गेलेला आहे तो. धाव संख्या वाढते ती. या नाही, दोनच आहे, दोनच आहे, दोनच आहे. किती धाव संख्या किती होती?
दोन धाव संख्या.
सगळं टोटल किती होते? 20 ते आहे का?
अरे येडे लावड्याच्या.
हो, शिव्या नका देऊ, लाईव्ह चालू आहे.
काय सच्या, रन किती?
ए, अरे, ह्याच्यात लागले.
ए, 42 काय?
किती रन? 18. किती झाले? 11. हो, 11 धावावर धाव संख्या गेलेली आहे. खंडू शितोळेला अजून पण बॉल हातात येईना. आई आई हा. किती झाले? 11 झाले, थांबा. ओहो, काय फटका, सुंदर असा फटका खेळायला तर ऋतिक जगते उर्फ मोन्या, मशावर मशाचा स्टार येतो. खूपच असे सुंदर डायरेक्ट बॉल चेंज. सचिन सोडून आता महेश खेडकर, दुश्मनीचा किंग, वेस्ट इंडिजचा बॉलर वेनगिडी, काळा पॅन्थर म्हणून त्याला ओळखले जातात. ब्लॅक मांबाच्या हाताखाली शिकायला होता तो वेस्ट इंडिज. इकडे कस काय लागले?
लावलंय त्यांनी.
हा, चालतंय चालतंय. ओ हो, सुंदर अशा प्रकारे गोलंदाजी मार्कवर आले महेश खेडकर. ओहो, टोलाला तर चेंडू आणि एक धाव मिळाली. आता स्ट्राईकवर आलेले आहे ओम पोपळघट. 15 धाव संख्या झालेली आहे. ओम पोपळघट. ओहो, दांडीगुल, दांडीगुल, चितफळा केलाय.
चितफळा पोपळघट.
आणि महेश खेडकरनी कमबॅक दाखवलंय करून. काय आता आता आलात भाऊ, काय सुंदर अशा प्रकारे बॅट्समन आलाय. काल त्याने लागोपाठ चार षटकार मारले होते आणि आता एक धाव. ए, ते गंधारा ते बॉल लागन बर का.
इकडे बघू मी टाकून.
वा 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 वा, किती झालं? 17 झालं.
17.
17 झालं. हा.
झालेले आहे.
39 म्हणताय. 17, 17 धाव संख्या झालेली आहे. ओहो, सुटलाय, बॅटिंग लागला होता काय? किप्पर आता बदलण्यात आला आहे. खंडू शितोळ्याला रिटायरमेंट दिली. दाखवा चेहरा, दाखवा. हो का चेहरा? अरे वा वा, पळवलाय बरमुड्यावाल्यात खास खेळाय. वा, काय सुंदर असा फटका, दोन धावाची, दोन धावा डिक्लर. वा, 19 धाव संख्या केलेली. ऋतिक जगटेंचं किती गेल्यात काय माहित, पण धाव संख्या चांगलीच आहे.
अयो.
ओहो, काय सुंदर, अति सुंदर झेल पकडलाय तो सचिन ओहाळ.
आता प्रेक्षकांचं सांगणं आहे खंडू मुने गुनाट शिरजगाता या ठिकाणचा सितारा गणेश ओहाळ ओहो सोडलाय आणि त्यांचा पहिला झेल सोडलाय तो. वा वा वा, अतिशय सुंदर अशा प्रकारे जीवनदान. बॉलर पण काय साधा नाही. हो हो, यांना तुम्ही मी सांगत असतो कायमच प्रत्येक मॅचीत तुम्ही बाहेर जीवनदान द्या, पर गाडीवरून पडल्यावर देखील जीवनदान द्या, पण क्रिकेट हे असं आहे, क्रिकेटमध्ये जर जीवनदान दिलं तर ते जीवनदान कधीच वाया जात नाही. हो थांबा ना, मध्ये नका ना बोलू तुम्ही. इकडे कसं काय लागले?
अरे बघा दे.
वा वा, आता ह्यो जीवनदानचा फायदा आणि खणखणीत असा चौकार. वा वा वा, काय सुंदर अशा प्रकारे रणनीती झालेली आहे.
रन धाव
आणि स्वतः केशव गायकवाड पण या ठिकाणी सुप्रसिद्ध शिंदोडीचे गायक या ठिकाणी आपल्या सोबत आहे कॉमेंट्रीला.
रन किती?
हे यार गप ना, कोण म्हणते हे नकाय काय म्हणू, हे लाईव्ह चालू आहे बाबा.
27 झाला.
ए धावपालक सांग.
अय 25 रन झाले, आता चौकार आहे.
बरं ठीक आहे, मग तोंड वाढलं.
25, 6 6 6 6 6 6.
जिंकण्यासाठी किती लागले?
वा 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 वा, सांगत असतो मी की तुम्ही बाहेर कुठे पण जीवनदान द्या, पण
होय, किती जण बघतात दिसत नाही का?
नाही बघ.
मॅचीमध्ये जीवनदान काय देऊ नका, कारण की जीवनदान हे खूपच महत्वाचं असतं, ते गणेश ओहाळ यांनी सांगितलं आहे. लागोपाठ 2
1200 वॉचिंग म्हणा, 1200 जण बघायचं म्हण.
1200 जण लोक या ठिकाणी आपल्याला जोडले गेलेले आहे युट्यूब लाईव्हला आणि Rakesh Walunj YouTube live या ठिकाणी चालू आहे. गणेश ओहाळ या ठिकाणी खूपच अतिशय सुंदर प्रकारे हसत आहे, इमल थुकत आहे. लाईव्ह चालू आहे, बोलतोय खरे. हे बघ सगळे चेहरे दिसते.
हो इकडे, हो इकडे लाईव्ह, हो इकडे, हो.
हो किती जण आहे बघ, इकडे पण लाईव्ह चालू आहे. थांबाय, काय बोलू नका, म्हणजे शिवे फेकून काय देऊ नका.
शिव्या बघायला चार जण बघायला लागले कोणतरी, चार जण.
सुंदर अशा प्रकारे जण हो सुंदर अशा प्रकारे वा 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 वा, काय भयानक अशा. आता बॉल हरवलाय, चेंडू नवीन आणण्यात यावा हे कळवण्यात आले. रन किती झाले?
बॉल बघायला.
25 आणि 6 आहे हाताचा.
32 झालं.
म्हण या ठिकाणी बॉल हरवला आहे, आता तरी शोध मोहीम चालू आहे म्हणा. म्हण
या ठिकाणी चेंडू असा खूप लय लांब ठोकलाय तो गणेश ओहाळ यांनी चेंडू. आता चेंडू सापडण्यात या ठिकाणी आपल्याला पाहायला. हो झालाय चेंडू आता या ठिकाणी सापडलाय. हो हो, सचिन कॉमेंट्री करणार आहे या ठिकाणी गडी भारच्याने.
ए सचिन करा ए.
31 झालं, 31. ए मध्ये मध्ये बोल नका, ए मध्ये मध्ये बोल नका, मध्ये मध्ये नका बोलू.
ओय, मी हल्लत नाही यश.
अतिशय अतिशय वातावरण कडक झाले म्हणा आता म्हण ना.
31 धावावर आता अतिशय वातावरण कडक, खूपच आटी तटी.
बरोबर आहे, 25 आणि 6. अय, भांडण नका करू. आणि तुम्हाला कोण नडलं बिंदास सांगा. वा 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 वा, सुंदर अशा प्रकारे फिल्डिंग ते सगळीकडे दाखवलं.
हा.
फिल्डिंग बिल्डिंग केलं की.
हा, सगळं दाखवतो सगळं.
अय, हाणामारी नका करू. 71 धाव धाव संख्येवर लागल्या आहेत, त्या बनवायच्यात. ओहो, काय सुंदर अशा प्रकारे एफर्ट दाखवत महेश खेडकर सुंदर अशा प्रकारे गोलंदाजी करतात ते. ओहो, चेंडू टोलावला होता. वाय, याला म्हणते सुपला शॉट. हा कोणता धावा आहे? सुपला सुपला शॉट या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न गणेश ओहाळ. हा एक धावावर गेलाय ते, एक धावा. आता खंडू शितोळे यांना दोनच्या शिव्या बसल्यात.
तू थांब.
नकोय, थांबाय तू, दमकाडी इथं काही सोपं नाही.
बॅटिंगला गेला मग कर.
बॅटिंगला गेलो.
अभी यहाँ पे देखो, मैच देख रहे हैं अभी.
मटऱ्या.
अभी ओम मोहळ या ठिकाणी बॅटिंग कर रहे. ओ हो, दांडीगुल चिरफळा चित्त झालाय तो सुंदर अशा प्रकारे.
या ठिकाणी केशव गायकवाड उर्फ बबुन्या याचं तर नाव आहे.
बबुन्या.
देलवडीचा आयकॉन म्हणून ओळखला जातोय आणि आज सार्थक
सार्थक जाधव.
सार्थक जाधव या ठिकाणी यांचं सरसे स्वागत या मैदानात.
यांचं थांबे आता आता.
और षटकार.
सुंदर असा फटका आणि गेला तो चार धावा. वा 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 वा.
अरे डब्बे में डब्बा, डब्बे में क्या घुटना टेकर साफ करते.
वा वा वा, अतिशय सुंदर. ओम पोपळघट या ठिकाणी कॉमेंट्री स्टारवर. षटकार नको बाबा, चौकार गेले हानते ते आपल्याला.
काय नाव आहे? सार्थक. या ठिकाणी सार्थक एक दरम्यानच्या काळामध्ये एक मोठा बॅट्समन होता, पण त्याने तर लावलंय पुढून सचिन पुन्हा फटका कडक आहे.
पुन्हा पुन्हा गेला, गेला.
पुन्हा जाईल का?
खाली नाही.
नाही.
ए, सगळ्यांना
क्षेत्ररक्षक पण सचिन खूप कडक आहे. ओ, फटका तर मारलाय. दोन या ठिकाणी.
नाही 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 नाही, वाचवल्या धावा.
धावा नाही. सचिन ओव्हर बॉलिंग ट्रॅक वर. ओ, मारलेला फटका.
गेला, चौकार. चौकार.
या ठिकाणी जा ना, जा ना, तू जा.
ए, थांबे आता. आता हो, थांब, ते सोयले आलाय, थांब, सोयले आलाय, थांब, मला बोलू.
नाही ते.
आणि ओम आल्या पण बोल.
थांबे थांबे थांब, सोयले थांब आता.
डायरेक्ट गेला का?
मध्ये बोल नका, मध्ये बोल नका, मध्ये बोल.
डायरेक्ट गेला का बॉल?
थांबाय, मध्ये नका. आताच या ठिकाणी देलवडीचे स्टार सुप्रसिद्ध सोहेल शेख मैदानावर दाखल. ताकदीचा नजारा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुंदर अशा प्रकारे ताकद काय असते आणि टायमिंग शॉट काय असतो हे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आताच
मारले माझ्याकडे बॉल.
इकडे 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 घे.
षटकार मारलाय वाकून.
ए, किती झाले? अय बाबुरन, 36 धाव संख्या आणि या ठिकाणी आले ते देलवडीचे स्टार सुंदर अशा प्रकारे सोहेल शेख. ओहो, काय चेंडू, काय गती वाढवली आहे स्पिनर. ओहो, झेल सुटलाय, झेल सुटलाय. अजून एक जीवनदान. ए, ती कमी कर ना त्याचा आवाज, इथं कळा ना मला काय, कमी करून टाक. या ठिकाणी जीवनदान आणि जीवनदानाचा फायदा.
अरे सासू मेली कुकू नवरा आला 90 टाकून षटकार मारला वाकून.
वा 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 वा.
वा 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 वा, एक नंबर, एक नंबर.
ओम पोपळघट या ठिकाणी कॉमेंट्री मॅन या ठिकाणी शेर शायरी या ठिकाणी होऊन जाऊ दे, एक शेर शायरी होऊन जाऊ दे.
कॉमेंट्री वरती.
ओम पोपळघट
हा, इकडे ये रे.
सांगत असतोय, प्रत्येक जीवनदान महत्वाचं असतंय खूपच.
बक्षीस ठेवा, बक्षीस ठेव ना विकासचं.
बक्षीस या ठिकाणी अजून एक षटकार मारला तर
विकास 4000 रुपये.
रोख 502 रुपयाचं पारितोषिक
माया
माय शंभर
या ठिकाणी सोहेल शेख यांच्याकरता. ओहो, काय सुंदर.
ओ, या ठिकाणी विकेट पडू शकते का नाही?
नाही, दोन धावा, दोन धावा डिक्लेअर. रन होत ते किती? हा,
आताच्या बॉलला षटकार आलं तू ओम पपळ शंभर
स्कोरर रन विचार ना,
किती झालं?
म्हणे बबन
स्कोरर रन विचार.
माझं आहे ना
म्हणे.
हो स्कोरर, हो स्कोरर रन मग सांगा ना.
चालू आहे ना. 1001.
1001.
अय, रन किती आहे?
षटकार आणि षटकार आज.
अरे टप्पा में टप्पा टपेम के घुटना टेक वर षटकार दे.
वा वा वा, काय बोलतोय भावा.
अय, रन किती?
50 रन झाले.
50.
धाव संख्या जाते ती 50 वर. आणि पाहूया सचिन काय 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 बक्षीस आहे नेमकं सांगा.
हा, नाही नाही, सकाळी टाकलंय हो.
सचिन उर्फ चाट्या बॉलर रे के सचिन.
1000 रुपये सांग ना लावडे.
किती?
सचिनला तर पुढच्या बॉलला जर षटकार मारला,
थांब, बक्षीस पुकारा.
आताच विकास शेठ शितोळे यांच्याकडून
सचिनला पुढच्या बॉलला षटकार मारला तर माझ्याकडून 500.
आणि ओम पोपळ घटकून 500. आणि सोहेलने जर का षटकार मारला
ओय, 4 रन 4. सचिनला खूप धुतला इथे. बॉलर चेंज करतेत का पाहूया.
अरे मोजा ना आता किती झालं?
सचिनला फार
50 आणि 2.
50 आणि 2 आहे आता.
52 रन झालेला आहे या ठिकाणी मैदानामध्ये सोहेल शेख.
एकच आहे, एकच आहे.
काय
एक धावा, 51 धावावर धावसंख्या पोचलेली आहे.
मा तोंडा घ्या आता.
आणि विकास शेठ शितोळे या ठिकाणी आपल्याला मैदानावर दिसत आहे.
या ठिकाणी
जर काही सोहेल शेख यांनी अजून एक लागोपाठ 2 षटकार टाकले तर 1001 रुपयाचं पारितोषिक विकास शितोळे यांच्याकडून प्राधान्य देण्यात येणार आहेत.
लाईव्ह किती झाले? बाहेरचे बघायचे. हा.
वा,
नाही, उपटी सगळी.
ओ स्ट्रोक, स्ट्रोक खेळलाय पण डोक्यावरनं गेलाय तो दणदणीत असा षटकार. 6 धावा
अरे फटक्यात आहे वजन मिळते ना अर्धा डझन.
त्यांना. वा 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 वा.
रन किती?
आता 51 6 57.
येते इकडे.
57 धावसंख्यावर धावसंख्या पोहोचलेली आहे. पाहूया आपण सुंदर अशा प्रकारे वेस्टर्न डेज याचा सामना सोडून आपण इथं पाहायला आलेलो आहे. बुधवारचा तो दिनांक तारीख आहे दिवाळी. या ठिकाणी दिवाळी संध्याकाळी असती, पण आपली सकाळची दिवाळी ही दिवाळी म्हणजे काय, क्रिकेट काय. या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे खेळलाय तो. ओहो, वन बाउन्स, 2 धावांची आवश्यकता. हो, 2 धावा डिक्लेअर. आणि खंडू शितोळे या ठिकाणी विमल स्टार या ठिकाणी सकाळच्या 2 पुन्हा रात्रीच्या 3. इकडे बघा एकदा सगळी शूटिंग घ्या. हो हो, इथं पण आहे. ह्यांना जीवनदान देऊन काय तुम्ही उत्कृष्ट प्रकारे तुम्ही चांगले केलंय, कारण की आमच्या संघाला सुंदर अशा प्रकारे हे मिळालेले आहे.
येते पेरू दे.
आता ओमकार
ए, येते पेरू दे.
क्लबचा प्लेअर आहे आमच्यात एक, आणलाय त्याला खास, कारण की त्याच्या खिशात आहे मांस, हातात आहे कड.
ओमकार इकडे बघ. ठोको आजी दे तिथून आणि जाय दे ते फुका. ठोको आजीला इकडे म्हणा आजी एक पेरू
आणि या ठिकाणी
बॉल आलेला आहे.
दे दे.
बॉल हरवलेला आहे पुन्हा एकदा.
आलाय ना बॉल, आला ना.
लई जणांना खूप बोलायला इथे गिचमिड आलं होते आहे, पटत नाही मग.
काय झाले?
ए अरे काय झालं? अरे बोला ना, गेलंच नाही का कोण?
आला.
आला आला.
झाल्यात किती रन?
खेळायची खेळायची आणखीन एकदा मॅच खेळायची, पण पाहूया पुन्हा नव्याने एकदा मॅच खेळायची.
59 रन झाल्यात.
59 धावा धाव संख्येवर लागलेल्या आहे. परत एकदा थांब ना तुझ्या यांना.
तू रन पण सांग ना त्यांना.
आहा, तापलाय तो खंडू शितोळे. पण महेश देखील बोलतोय की आता महेशने गर्जना केली की मॅच काय सोडू नका, अजून मैदानामध्ये मी देखील आहे.
खंडू शितोळे.
संध्याकाळी गिरणीतलं पीठ संपुस्तावर दळणार आहे. या ठिकाणी असा महेश खेडकर आपल्याला मैदानावर दिसत आहे. त्यांच्या शब्दाला मान ठेवा. पप्पी दे पप्पी दे पारूला आणि ह्या प्रेम महेशला वेडीला. <laughs> या ठिकाणी सुंदर सुंदर अशा प्रकारे या ठिकाणी चाललेला सामना असा चालू राहू द्या.
एक सुंदर.
आणखून एक त्यांच्यावर त्यांचा भरोसा आहे, मॅच होणार आहे, पण त्यांना माहित नाही केशव गायकवाड पण अजून बॅटिंगचे बाकी आहे. हो हो, शायरी शायरी आता बनवली, अजून एकदा तुमच्या समोर सादर करतो की <laughs>
अरे बायाला यांना बघायला.
घ्या गाण्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आउट नाही वाटत मला.
हो हो, तसंच खेळा. जिंकण्याकरता अजून किती धावांची आवश्यकता लागती? हे किती लागते?
59
नाही नाही, आता किती लागते जिकाय?
जे काय ते
12.
ओहो, 12 धावा, फक्त 2 षटकारांची आवश्यकता. पण गणेश ओहळ पण नाही, त्यांचा कॅच सोडलाय तुम्ही. आणि खालून पण सोहेल शेख यांच्यावर बोली लागलेली आहे.
शॉट मारू दे.
2 षटकार मारायच्यात, रोख 1100 रुपयाचं बक्षीस विकास शितोळे यांच्याकडून प्राधान्य देण्यात येणार आहे.
परत घेऊन जायचं, घेऊन जायचं.
1001.
1001, वा वा, चेहरा दाखवा एकदा.
वाढवण्यात आले.
ओहो, 1001 नाही,
गेला असेल.
यांना थांबवणं सोपं नाही.
अफाट येशू मैदानी वेळी डाव तुझा जमविसे आपुले खेळी. काळ करे बघ गोलंदाजी, संकट चेंडू फेकी, मागे टपला यष्टी रक्षक, तुझा उदता हा डाव साऱ्यांना चकविले तू, मिळेल तुझला धाव. पाणी पाजा पण कॉमेंट्री होऊ द्या. या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे वाकून टाकलाय चेंडू आणि वाकून खेळलाय तो शॉट. वा वा महेश वा. एनर्जी ड्रिंक द्या त्यांना, सोमरस. ए त्यांच्या पोराला काय त्रास द्या तर. अरे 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 अरे, या त्या मायला आता कॉमेंट्री करायचं का? का, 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 का. ये देख साले, ये देख मैच चल रहा है आज. आज बुधवार का दिन है. ये देख गणेश ओहल खेल रहा है, इसको एक जीवनदान मिला है, मगर सामने भी महेश खेडकरे उर्फ कल्लू मामा. ओहो, त्यांच्यावर एक सुप्रसिद्ध गाणं रचले होतं त्यांच्यावर इतना ए, ये देख अभी भी 12 रन चाहिए
आउट व्हायचा तर बाया का आउट व्हायचं याला?
और भैया भी बाकी है. हा हा कटच नाही, बॅट खाली लागलेली
अरे लावडा बॅट खाली लागली, चल टाक.
नाही.
आउट होणार.
एक नाही इथं एकच आहे.
आता कोण बंद नका बोलू. ए आता कोण बोलू नका. बंद
हिला येडी तू कोर्ट का बंद केली?
ए, थांबा ना. आहा वा काय चान्स आहे. आहा, नाही.
आता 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 मग आउट होता ना, आता नाही ते.
हरकत नाही.
सुंदर अशा प्रकारे.
येस, एवढं बेकार नाही करणार, सांग ना.
ए यार काय काय करते रे काय?
लागलेलं आहे आधीच पण.
ए त्याला लागलाय, मरायला लागला पेरू वाचून गु खायचा लोकाचा तर इथं त्याला लागलं एक तर
काय लागले?
आउट होता ना, आता नाही
त्याला काय लय कर.
येस, तुझ्या
तुला.
ए
आईची पुच्ची मग.
ए
ए शिवन करू, शिवन करू, शिवन
नको हे टाकू.
अरे मला काय फिरू.
घरट सोडलंय.
काय काय या ठिकाणी केशव गायकवाड, इष्टाचा किंग म्हणून ओळखला जातो तो केशव गायकवाड.
मगाशीच आउट होता.
इथला तो आयकॉन म्हणून ओळखला जातो तो केशव गायकवाड. या मैदानामध्ये त्याचं नाव होणार स्वतः केशव गायकवाड. पहिल्याच बॉलवर स्वतः असा बॉल मारून केशव गायकवाड अजून स्ट्राईकवर आहे, नॉन स्ट्राईकला सोहेल.
ए सौर्या,
या ठिकाणी पाय ओ सुंदर असा बॉल महेश खेडकर यांच्याकडून, आपलातून गोलंदाजी
तू खेळ. आमचा बाई आहे, आम्हाला लय
या ठिकाणी. ओ केशव गायकवाडला काय समजून द्याय ना महेश
महेश गायकवाड काय जमून द्या ना.
उर्फा कल्लू अण्णा. ओ बॉल तर टाकला, डोक्यापासून काढलाय बॉलनी, अशी टप्पा पडल्या, उसळी घेतली या ठिकाणी महेश उर्फ कल्लू अण्णा. वाक पहिल्याच बॉल कॅच नाही या ठिकाणी, कॅच दोन या ठिकाणी केशव गायकवाड, त्याने तर नाव आहे स्वतः बबन.
बबन
10 धावा जिंकण्यासाठी केशवनी जर षटकार मारला तर माझ्याकडून 500 आणि एक रन.
एक रन.
केशव गायकवाड या ठिकाणी आयकॉन.
अरे बाया झोप.
या ठिकाणी थोडी अशी गडबड, फिल्डर थांबवले, ही फिल्डर लावलेले आहे या ठिकाणी सोहेल शेख या मैदानावरती.
अरे झोप.
वॉर्निंग नाही तर लाईव्हच्या माध्यमातून रिव्ह्यू घ्या, नाही तर तुम्ही
काय वार्निंग रे? अय.
अरे अरे
होय लाईव्ह नाही, नाही तर हिरो घ्या. या ठिकाणी ओ बॉल सीधा पलीकडे.
अय. 9 रन लागायचे.
या ठिकाणी सोहेल गाय
गायकवाड शेख.
9 9 9.
सर सोहेल शेख.
9 रन लागायच्यात. अय.
9 धावांची आवश्यकता या ठिकाणी पाहूया.
या ठिकाणी 9 धावांची आवश्यकता, अजून 3 खेळाडू बाकी आहे.
अय, लय लांब नको आणू.
या ठिकाणी
एका ठिकाणी विकेट.
विकेट, विकेटचा पतंग.
काय
याचं आडनाव आहे
ओमकार वाळुंज.
ओमकार वाळून झालाय.
हा, कोण?
आता या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे दोनच राहिलेले आहे. आता पाहूया
केशव गाणं म्हणे एखादं.
पाहूया या ठिकाणी एक शेर शायरी आठवले. शांत बसा, शांत बसा.
किती वाढत
या ठिकाणी आता ओमकार संघाचं खातं सांभाळत या ठिकाणी थांबलेला आहे.
काय?
पण सोहेलवर थांबा ना तुम्ही.
अय, कुत्र्या जा.
नाही नाही, नव्हता आउट, खाली होता.
हा, आउट होता.
पण या ठिकाणी
अय, ओमक्या, आउट होता का नव्हता?
आउट होता, आउट होता, आउट होता रे.
कधी
पण या ठिकाणी असं झालंय की परत एकदा आपण भेटूया.
कापू.
आता बॉल आलाय पण नंतर बोलतो.
आईची गाणं मा कवर राहतात. ए, माझं कवर राहतात आई. बोला आलं की मला.
उद्या इकडे 80, उद्या इकडे 80,
110 या.
उद्या इकडे 80.
सर माग माग सर. वाक्याची कुंडावर नवीन नऊ आहे.
बॉलर घाबरले.
पण बोलायचं नाही
घाबरल्या, लय फुल घाबरलाय राजा. कॅच नाही येणार, डायरेक्ट सीमारेषेच्या बाहेर षटकार. वा, हाणलाय.
या ठिकाणी
लय भारी मॅच चालली हो. वा वा रे वा.
बोल ना, गप का बसला आता?
महेश उर्फ कल्लू अनक तर सुटलाय, पण डीप मध्ये फिल्डर यांनी बॉल अडवलाय. खूप चांगला असा क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. फिरकी पण चांगली आली. ओ, बॅटचा आणि बॉलचा कनेक्शन नाही झालं या ठिकाणी. महेश काय आडनाव राव याचं?
गायकवाड. गायकवाड.
महेश खेडकर.
आणि ओम ओम.
महेश खेडकर.
ओमकार.
आणि ओमकार वाळू दोन्ही यंगस्टर आहे. दोघे समोर समोर आले. ओ, या ठिकाणी पाहूया रनआउटची संधी, पण केशव गायकवाड चोरटी अशी धाव.
आता 8 धावांची गरज आहे. 8 धावा, 8 धावाची गरज आहे.
केशव गायकवाड हा इन्स्टाचा स्टार आहे. त्याला
8 धावाची गरज आहे, 8 धावा.
त्यांनी 10 केक खाल्ल्यात, पण त्याला मिलियन खायचे.
थांबे, काय आलं तू मध्ये?
तोच म्हणजे केशव गायकवाड या मैदानावरती हजर.
8 धावाची गरज आहे.
बघ केशव काय करतो आता.
चला, काय होऊ शकते?
केशव गायकवाड बघूया काय करतोय.
वा, लावला.
वाव! केशव गायकवाड, अरे डब्या में डब्बा, डब्या टेकवर घुटना टेकवर षटकार देव. फटक्यात आहे वजन धावा मिळते ना अर्धा डझन.
आणि 2 रन
केशव गायकवाड माझ्यासाठी, माझ्यासाठी.
आता कॉमेंट्री या ठिकाणी 72 रनाचं टार्गेट होतं आणि ते स्वतः कॉमेंट्री मॅन केशव गायकवाड, पण खंडू शितोळेला विश्वास नव्हता की हा पठ्ठ्या अजून राहिलाय. पण काय त्याला बोललो होतो मी, फक्त स्ट्राईक मला दे, पण झालं ते असं. आता दोन तरी पण
छक्का आणला गाड्यानी.
चालला काय बायशा?
छक्का हाणला डायरेक्ट. त्यामुळं आता एक सांगतो की असं झालं ह्यांच्याकडून की जिच्यावर जीवापाड प्रेम करावं, जिला जीवापाड जपावं, शेवटी तिनेच येऊन रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधून जावं, असं झालं होतं काही वेळेस. टाळ्या, टाळ्या.
टाळ्या.
नाही हारलाय तुम्ही, हार हा सहन नाही होणार कुणाला.
त्या कालू मामाला सांगा.
नाही, त्याला मानला, त्याला तर मी कायम मानतो रे, कायम मानतो, कारण त्याने आहे का इतकी गाण बॉलिंग टाकली का, पण तो चुकला कुठं, मला टंपा टाकून डायरेक्ट शेतकरी इथे सुट्टी नसती.
खेळायची ना.
नाही खेळायची, गेली कोण खेळायची, कोण खेळायची?
खेळायचे. ए, खेळायचं नाही सध्या.
खंड्या गेलाय, सच्या गेलाय, नाही सच्या आहे, कोण नाही गेलाय, खेळा.
चालेल, 3 वाजले.
गेला कोण, एकच जण गेला.
कोण पोर आहे ना अजून, आम्ही तर कुठे किती.
हक बोंडू आला. चला बॉल बघाय.
बांड्या आला गाड्या.
खेळायचे ना विकास?
हा मग.
चल बॉल बघायला मग.
नाही बॉल.
चल चल चल.
गावलाय बॉल.
जाऊ चला.
चला, आणि पहिल्यापासून मॅच लावणार आहे.
मी कोणी 110 अजून.
चालू कर, गोवाला गावलाय म्हणा.
बॉल.
बॉल गावलेला आहे या ठिकाणी. आता नवी मॅच सुरू होईल. 3 पैकी 2 जिंकायचे होते.
ओम साई इलेव्हननी एक मॅच हातातून गमावली आणि महाकालनी एक मॅच जिंकवलेली आहे. या ठिकाणी पुन्हा एक मॅच होणार, फायनल, मेगा फायनल चा थरार 2025-26.
नाही नाही, आपल्या खेळायचे खेळायचे तसे.
बोल ना, बोल की.
म्हणजे खेळायचे नाही का?
चालू करा.
या ठिकाणी चालू करा, चालू कर. 2 रन. सामना फिर से चालू आहे. महेश उर्फ कल्लू फिल्डिंगला आलेला आहे. 2 रन.
अरे छक्का! मॅच जिंकली ना म्हण ना, मॅच जिंकली म्हण ना आता.
मॅच जिंकलेली आहे महाकाल.
12 रन लागत होते. या ठिकाणी लागोपाठ दोन षटका टाकून मॅच
आहे का नाही लाईव्ह?
मग लय लाल, लय जण.
एकच जण बघतोय कोणतरी.
लय जण पाहिले, तुला नाही माहिती आता. थोड्या वेळानं बघ तुला युट्यूबला आहे. हे बघ.
कोण म्हणतोय?
महेशा, हे बघ.
किती जण बघतात बघ.
8 8 आणि 10 10 बघत आहे.
दाखव दाखव.
आता मॅच जिंकली म्हणलं, आता काय
मॅच जिंकली आणि सुंदर अशा प्रकारे थाटात विजय झालाय.